जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. वैभवी देशमुख यांना 85% पडले म्हणून सुप्रियाताई सुळे, एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. खास करून तर त्यांचा मी मनापासून आभारी आहे. पण ज्या वैभवी देशमुख यांच्यावरती जो काळाचा डोंगर कोसळला याच्यावरती अजूनपर्यंत न्याय भेटला नाही. संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्याचे आरोपी, सह आरोपी आणि आपले कृष्णा आंधळे फरार आहे अजूनसुद्धा. त्याची दखल काही कोणी सरकारमधला मंत्री संत्री, महाराष्ट्राच्या बाहेरचा जो कृष्णा आंधळे का सरकारचा जावई आहे का हेच समजत नाही. अहो, त्या वैष्णवी देशमुख यांची खरं शुभेच्छा तर केव्हा भेटली असती. आणि हो, ज्या शुभेच्छा द्यायच्याच होत्या ना मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि सुप्रियाताई सुळे, ज्या तुम्ही तिला शुभेच्छा दिल्या, त्या शुभेच्छा जर कधी वाल्मिक कराड आणि त्यांचे जे आरोपी आहेत त्यांना जर कधी शिक्षा दिली असती आणि त्याच अनुषंगाने त्यांना जर कधी शुभेच्छा दिल्या असत्या तर वैष्णवी देशमुख आणि संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या करणारे जे आरोपी आहे त्यांना ही शिक्षा दिली असती तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तुमचं नाव गाजलं असतं साहेब. पण हो, जो काळाचा डोंगर कोसळला त्याच्यावरती जे आरोपी आहेत आणि कृष्णा आंधळे सरकारचा जावई तर नाही ना, तो सापडत का बरं नाही? आणि मुख्य आरोपी यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ही फाशीची शिक्षा का बरं लांबणीवर पडत आहे? आणि याच्यामध्ये सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्तीने संतोष अण्णा देशमुख यांनी आपल्या गावाचा विचार केला आणि गाव ज्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली त्या आसपासच्या गावाचा सुद्धा संतोष अण्णा देशमुख यांना त्यांच्या घराला पूर्ण पाठिंबा देण्यात आला. पण माझं एवढंच म्हणणं आहे की त्यांच्या निर्घृण हत्या झालेले जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा कधी होणार आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय कधी भेटणार? आज विचार करण्याची गोष्ट एवढी आहे, सर्वसाधारण जर कधी एखादा मंत्र्याचं जर कधी असा खून निर्घृण हत्या झाली असती, अख्खा महाराष्ट्र बंद पाडला असता तुम्ही. आणि हो, जे गोर गरीब मराठा समाजाचे जे संतोष अण्णा देशमुख आहे यांना 18 पगड जातींनी पाठिंबा दिला आणि त्यांच्या आरोपींना फाशी शिक्षा झालीच पाहिजे अशी सर्व महाराष्ट्राच्या लोकसंख्येचं म्हणणं आहे. तर मग याच्यावरती आपला विशेष सरकारमध्ये जे 2-3 महिने चाललं, त्याच्यानंतरही संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या जी झाली त्यांच्यावरती बोलायला कोणी तयार नाही आणि जो कृष्णा आंधळे सापडत नाही त्याच्यावरती स्पष्टीकरण द्यायला कोणी तयार नाही. पण PK PRODUCTION YouTube चॅनलच्या माध्यमातून माझ्या सरकारला एक जाहीर आव्हान करतो की कृष्णा आंधळे कुठंही कुठं लपला, कुठं दडला आणि का त्याची जे सोशल मीडियावरती मागे जी अफवा पसरवली होती त्याला मारून टाकण्यात आलं का काय, याचा सरकारने शोध घ्यायला हवा. आणि आपली पोलीस बंदोबस्त का बरं जी संतोष अण्णा देशमुख यांची निर्घृण हत्या झाली, कृष्णा आंधळे जर कधी सापडला तर मेन आका हा जेलमध्ये जाण्यापासून वंचित राहिला, तो आका मध्ये जाईल. आणि हो, जोपर्यंत कृष्णा आंधळे सापडत नाही तोपर्यंत आका हा बिनघोर बोकडा बाहेर फिरत आहे. त्या आकाला सुद्धा जेलवारी झाली पाहिजे आणि जे जेलवारी झालेले आहे त्यांनाही लवकरात लवकर फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. ही माझी एक कळकळीची विनंती आहे. जय शिवराय.